स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे वीस जानेवारी. आज आपण वीस जानेवारी ते पंचवीस जानेवारीपर्यंतचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम कोणत्या कोणत्या सक्रिय झालेल्या आहेत, तर एक पश्चिमी आवर्त इकडे हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीरच्या भागात सक्रिय व्हायला सुरुवात झालेली आहे. हा उद्यापासून हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात पोहोचेल. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीरच्या उत्तर भागात बर्फवृष्टी होण्याचा अंदाज आहे. तसेच खालील भागात उद्यापासून थोडंफार ढगाळलेलं हवामान, जसे दिवस पुढे जातील तसं पावसाचं वातावरण इकडे पंजाब, दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेशच्या भागात होणार आहे. उर्वरित इकडे बंगालच्या उपसागरावर तुम्ही पाहू शकता की बऱ्यापैकी हलकं कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय व्हायला लागलेलं आहे. ढगाळलेलं हवामान बाष्प या भागात आहे. तसेच याच्यामुळे काय होत आहे तर दक्षिणेकडून वाऱ्याचा फ्लो वाढ वाढलेला आहे आणि थंडीचं प्रमाण याच्यामुळेच कमी झालेलं आहे. उर्वरित उत्तर भारतातून थंड वाऱ्याचा फ्लो थोडाफार मुंबई भागात, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, नंदुरबार, धुळे, मुंबई, त्याच्यानंतर पुणे, सातारा, रत्नागिरीच्या भागात होत आहे. त्याच्यामुळे थोडीफार थंडी या भागात सक्रिय आहे. विदर्भात भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या काही भागात, धुळेच्या काही भागात या भागात थोडीफार थंडी सक्रिय आहे. उर्वरित राज्यातील थंडी ही कमी झालेली आहे. सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून पाहायचं गेलं दुपारच्या तीन वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये, तर इकडे अमरावतीच्या उत्तर भागात, नागपूरच्या काही भागात, इकडे बुलढाणा, जालन्याच्या काही भागात, छत्रपती संभाजीनगर, याच्यानंतर यवतमाळ, वाशिमच्या काही भागात, हिंगोलीच्या काही भागात, त्यानंतर इकडे साताराच्या काही भागात, पुणे, अहिल्यानगर या सर्व भागातून ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. पण हे जे ढग आहेत हे काय पाऊस देणारे नाही, त्याच्यामुळे पावसाची शक्यता नाहीये. याच्यानंतर जर पावसाबाबत जर पाहायचं गेलं तर आजपासून बऱ्यापैकी, कालपासूनच बऱ्यापैकी ढगाळलेलं हवामान या भागात व्हायला सुरुवात झालेली आहे. सातारा, पुणे, त्याच्यानंतर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, वाशिम, बुलढाण्याच्या भागात ढगाळलेलं हवामान कालपासून सक्रिय व्हायला लागलेलं आहे. पण पावसाची शक्यता आज पण नाहीये, उद्या पण नाहीये. मात्र बावीस तेवीसला इकडे विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, त्याच्यानंतर वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर हा जो पट्टा आहे या भागात ट्रफ लाईन होण्याचा अंदाज आहे. त्याच्यामुळे पुणे, सातारा या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान होण्याचा अंदाज आहे. पावसाची शक्यता सध्या दिसत नाहीये, पण पुढील एक दोन दिवसात उद्या किंवा परवा ते क्लिअर होईल. त्यावेळी आपण तशा अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. बाकी राज्यातील थंडी ही कमी झालेलीच आहे आणि पुढील काही दिवसात आणखीन कमी होण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.